नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी संकलित मूल्यमापन सत्र दोन प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका साठ गुणांसाठी आहे. यामध्ये तोंडी परीक्षेसाठी दहा गुण, लेखी परीक्षेसाठी पन्नास गुण आहेत. तोंडी परीक्षेसाठी पुढीलप्रमाणे प्रश्न असतील. पुढीलपैकी एक कविता चालीत म्हण किंवा हा उतारा विरामचिन्हाचा वापर करून वाचन कर. पाच पाच गुणांसाठी प्रश्न आहेत. आता लेखी प्रश्नपत्रिका पहा. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागा भरा. असे जगावे छाताडावर टिंबटिंब लावून अत्तर आव्हानांचे. नजर रोखुनी नजरेमध्ये टिंबटिंब द्यावे उत्तर आयुष्याला. पाय असावे जमिनीवरती कवेत टिंबटिंब घेताना अंबर. संकटासही टिंबटिंब सांगावे ये आता बेहतर ठणकावून. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा ही ओळ. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट, पाच गुण. कवेत अंबर घेताना पाय जमिनीवर असावे. काळीज काढून देताना ओठावर हसू असावे. शेवटचा निरोप देताना जगाला गहिवरा यावा. इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. प्रश्न क्रमांक तीन अ, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, खो देणे, नकार देणे. दोन, पारा सोडणे, बंधनातून मुक्त होणे. हेका धरणे, हट्ट करणे. भावनांचे मोहळ चेतवणे, भावना जागृत करणे. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे, व्यवस्थित पहा. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व द्वितीय सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या पहा आणि त्यांचा सराव करा. आता पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न क्रमांक तीन ब, पुढील शब्दांचे अर्थ लिहा. अनामवीर, असा वीर जो युद्धात वीरगतीला प्राप्त झाला तरी पण कोणी त्याला ओळखत नाही. समर, लढाई, युद्ध. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ योग्य शोधून लिहा. प्रतीक्षा करणे, उत्तर वाट बघणे. पारखा होणे, वंचित होणे. पारद होणे, शिकार होणे. तीन तीन पर्याय दिलेले आहेत, त्यामधून योग्य पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे. उत्तर लिहून दिलेलं आहे. प्रतीक्षा करणे, त्याचे पर्याय पहा. वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. वाट बघणे उत्तर आहे. पारखा होणे, त्याचे पर्याय वंचित होणे, दुरून बघणे, दुस्वास करणे, वंचित होणे. पारद होणे, भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. उत्तर शिकार होणे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिला शब्द आहे ऑफिस. ऑफिसला कार्यालय म्हणतात. दुसरा शब्द आहे चेक, धनादेश. तिसरा शब्द आहे हॉस्पिटल, दवाखाना. चौथा शब्द आहे ॲडव्हान्स, आगाऊ रक्कम. पाचवा शब्द आहे ऑपरेशन, शस्त्रक्रिया. सहावा शब्द आहे कॅन्सर, कर्करोग. प्रश्न क्रमांक सहा, खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. एक, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना, अंबर आकाश. दोन, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. उत्तर, असे जगावे छाताडावर समस्यांचे लावून अत्तर. आव्हानाचा शब्द समस्या समानार्थी शब्द आहे. तीन, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग त्याला मिळती सत्तर. उत्तर, असे दांडगी इच्छा ज्यांची रस्ते त्याला मिळती सत्तर, मार्ग रस्ते. चार, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर. पाच, सोर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. उत्तर, सोर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा थरथर. प्रश्न क्रमांक सात, असे का घडले ते लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागला. उत्तर, लेखकाला कोळ्याचे घरटे पाहायचे होते म्हणून लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागला. लेखकाला बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर, कोळीण शिकार कशी पकडते या ध्यासामध्ये लेखक होते, त्यामध्येच ते गुंगून गेले होते, त्यामुळे लेखकाला बाहेरच्या जगाचा विसर पडला होता. तीन, लेखकांनी कोळणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. उत्तर पहा. पुढील प्रश्न, कोळणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर लिहून दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, खालील चित्रांची नावे लिहा. नावे लिहून दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, हे केव्हा घडले ते लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला प्रश्न, एक, राजूला नवीन धोंड्यांची किंमत वाटली. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, जलप्रदूषणाचे कारणे लिहा. तीन गुणांसाठी तीन कारणे लिहायची आहेत. येथे कारणे लिहून दिलेली आहेत, त्यांचं व्यवस्थित वाचन करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, त्यातील ब, तुम्हाला अभ्यास करताना कोणकोणत्या गोष्टी कठीण वाटतात, त्यासाठी कोणकोणती ॲप्स व्हावीत असे तुम्हाला वाटते. तुम्ही जे अभ्यास करताना मोबाईलमधील ॲप वापरता त्यांची नावे लिहायची आहेत. Diksha apps, Oxford dictionary, my homework student planner, Google Drive यासारखे आपण अभ्यास करताना ॲप्स वापरत असतो. अशा प्रकारे आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची पन्नास गुणांची लेखी प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.